Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मागील व्हिडिओमध्ये आपण नरसवाधींनी श्रीपाद प्रभूंना विचारलेले प्रश्न आणि त्याचे उत्तर पाहिले. आज या व्हिडिओमध्ये नरसवाधींचे वृत्त आणि त्यांच्यावर झालेली श्रीपाद प्रभूंची कृपा हे ऐकणार आहोत. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. नरसवाधींचे वृत्त. आता बालक श्रीपाद दोन वर्षाचा झाला होता. त्याच्या गोड बोलण्याने आणि त्याचे दुडदुड चालणे पळणे पाहून आजी आजोबांना कृतकृत्य झाल्यासारखे वाटे. श्रीपाद बाळ आजोबा बापन्नाचार्युलू यांचा अतिशय लाडका होता. ते त्यास पंडित सभेमध्ये सुद्धा घेऊन जात. अप्पलराज शर्मा यांच्या शेजारी नरसवाधी नावाचे एक विद्वान परंतु अति अहंकारी ब्राह्मण राहत होते. त्यांच्याकडे राजगिराच्या भाजीचे पीक येत असे, परंतु ते ती भाजी कोणासही देत नसत. श्रीपाद प्रभू स्व इच्छेने नरसवाधींच्या घरी जात आणि त्यांच्याबरोबर विद्वान पुरुषासारखेच शास्त्रज्ञाबद्दल चर्चा करीत असत. हे असामान्य ज्ञान केवळ दोन वर्षाच्या बालकास आलेले पाहून नरसवाधींना वाटे की पिठापुरममध्ये नुकताच मृत पावलेल्या एका विद्वान ब्राह्मणाचा आत्मा श्रीपादांच्या शरीरात प्रवेश करून विचित्र कार्य करून घेत आहे. हीच धारणा पिठिकापुरमच्या समस्त ब्राह्मण समाजात दृढ झाली होती. परंतु श्री बापन्नाचार्युलू आणि अप्पलराज शर्मा यांना मात्र श्रीपाद दत्त अवतारी असल्याचे निश्चित रूपाने ज्ञात होते. एकदा बालक श्रीपादास नरसवादींच्या शेतातील राजगिऱ्याची भाजी खाण्याची इच्छा झाली. त्यांनी आईजवळ त्यासाठी हट्ट केला. त्यावेळी बापन्नाचार्युलू आजोबांनी श्रीपादास नरसवादींच्या घरी नेले. त्यांना पाहता श्रीपादांनी दोन्ही हात जोडून नमस्कार केला, परंतु नरसवादींनी अहंकाराने तिकडे लक्ष दिले नाही. त्याच वेळी बालक श्रीपादांचे लक्ष नरसवादींच्या पाठीवर रुळणाऱ्या त्यांच्या अतिप्रिय शिखेकडे गेले आणि काय आश्चर्य, ती शिखा आपोआप गळून खाली पडली. ते पाहून श्रीपाद राजगिऱ्याची भाजी न मागताच आजोबांबरोबर घरी परतले. एकदा नरसवाधींच्या घरी त्यांच्या पिताचे श्राद्ध होते.
ब्राह्मणांचे जेवण झाले होते, परंतु घरची मंडळी अजून जेवायची राहिली होती. त्याचवेळी नरसवाधींची गाय आपला दोर तोडून पाकगृहात शिरली आणि तिने सर्व अन्न आणि वडे खाऊन टाकले. ती कोणालाच सावरली जात नव्हती. त्याचवेळी बाल श्रीपाद आपल्या पितासह नरसवाधींच्या अंगणात आले. ती गाय श्रीपादांना पाहताच पाकगृहातून बाहेर आली. तिने श्रीपादांना तीन प्रदक्षिणा घातल्या आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाली. त्याच अवस्थेत ती गतप्राण झाली. तिने बालक श्रीपादांना प्रदक्षिणा का घातल्या आणि त्यानंतर त्यांच्या चरणी नतमस्तक होताच गतप्राण कशी झाली, हे प्रश्न नरसवाधींसह अनेक विद्वानांना सोडविणे शक्य नव्हते. एके दिवशी कुक्कुटेश्वरच्या मंदिरातील स्वयंभू दत्तात्रेयाची मूर्ती अचानक अदृश्य झाली. नरसवाधींवर ही मूर्ती चोरल्याचा आरोप पिठापूरच्या लोकांनी लावला. या आरोपामुळे ते अगदी खचून गेले होते. त्यातच त्यांना अनेक व्याधींनी ग्रासले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. नरसवाधींच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी श्री अप्पलराज शर्मा आपल्या श्रीपादासह गेले होते. नरसवाधींच्या पत्नीने बालक श्रीपादांचा हात आपल्या हातात घेऊन म्हटले, बाळ श्रीपादा, तू दत्तात्रेय आहेस तर नरसवाधी आजोबांना जिवंत करणे तुला शक्य नाही काय? असे म्हणून ती माता रडू लागली. श्रीपादांनी प्रेमळपणे त्या मातेचे अश्रू पुसले. थोड्याच वेळात सर्व तयारी होऊन अंत्ययात्रा निघाली. अप्पलराज शर्मा आणि बाळक श्रीपाद हे सुद्धा त्यात सामील झाले. अंत्ययात्रा स्मशानात पोहोचली आणि नरसवाधींना लाकडाच्या चितेवर निजवण्यात आले. त्यांचा पुत्र पित्यास अग्नी देण्यास तयार झाला. तितक्यात श्रीपादांनी त्यास थांबवले आणि नरसवाधींच्या भूमध्यावर उंगलीने स्पर्श केला. त्या दिव्य स्पर्शाने नरसवाधींच्या अंगात चैतन्य स्फुरून पाहू लागले. काही मिनिटातच ते चितेवरून उतरून खाली आले आणि श्रीपाद प्रभूंना साष्टांग नमस्कार केला आणि सर्व लोकांबरोबर घरी परत आले. त्यांना जीवित आलेले पाहून त्यांच्या धर्मपत्नीचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या मातेने बालक श्रीपादास जवळ घेऊन खूप लाड केले. एकदा नरसवाधींनी भिक्षा मागण्यासाठी बाप्पन्नाचार्युलू यांच्या घरी गेले. तेथे गेले असताना बालक श्रीपाद त्यांना तेथे खेळत असलेले दिसले. त्यांनी नरसवाधींकडे पाहून स्मित हास्य केले. त्या सात्विक सुकुमारास, गोंडस बाळास आपल्या कडेवर घेऊन त्याचे लाड करावे अशी त्यांची इच्छा झाली.
तेथून ते नृसिंह वर्माच्या घरी भिक्षेसाठी गेले. तेथे त्यांना तेथे त्यांना श्रीपाद श्री वर्माच्या खांद्यावर खेळत असलेले दिसले. ते नरसवाधीकडे पाहून हसले. एकाच वेळी दोन ठिकाणी बाळ श्रीपादांना पाहून हे स्वप्न आहे की विष्णुमाया याचा त्यांना संभ्रम पडला. भिक्षा घेऊन ते आपल्या घरी परत आले आणि आपल्या देवघरात गेले. तेथे श्रीपादांना बसलेले पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. नरसवाधींनी आपल्या पत्नीस बोलून तिला घडलेली हकीकत सांगितली. त्या दोघांनी श्रीपादांना अनेक गहन विषयावर प्रश्न विचारले आणि हे प्रश्न आणि त्यांचे उत्तर तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये ऐकायला मिळतील. नक्की ऐका आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल आणि तुमची इच्छाही नक्कीच पूर्ण होईल. म्हणून नक्कीच शेअर करा. नृसिंहवादींनी श्रीपादांना अनेक गहन विषयांवर प्रश्न विचारले आणि त्या अजान बालकाने सर्व प्रश्नाची समर्पक आणि समाधानकारक उत्तरे दिली. शेवटी ते म्हणाले, आजोबा, मी दत्त आहे. कोटानुकोटी ब्रह्मांडात व्यापत असलेली एकमेव तत्व मीच आहे. त्रिकरण शुद्धीने दत्त दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असे माझे भजन करतील तेथे मी सूक्ष्म रूपाने सदैव असतो. ते पुढे म्हणाले, माझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात तुमच्या घरी भिक्षा घेऊन तुमचे दारिद्र्य दूर करीन. इतके बोलून बालक श्रीपाद आपल्या घरी परतले. म्हणून सर्वांनी कमेंटमध्ये श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा, नृसिंह सरस्वती दिगंबरा असे टाईप करा. तुमचे भाग्योदय होईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपादचरणी प्रार्थना.